बेरोजगार कट्ट्यावर आपलं स्वागत आहे आणि आजची नोकरीची संधी आहे दहावी उत्तीर्णांना केंद्रीय नोकरीची सुवर्णसंधी आहे. आठ हजार तीनशेपेक्षा अधिक जागांसाठी भरती निघालेली आहे. याकरिता स्टाफ सिलेक्शन कमिशनमार्फत एम टी एस आणि हवालदार पदाच्या रिक्त जागा भरण्याकरिता पदानुसार पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. पात्र उमेदवारांनी दिलेल्या तारखांपर्यंत आवश्यक कागदपत्रांसह ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करणं आवश्यक आहे. पदसंख्या एकूण पदे आठ हजार तीनशे सव्वीस. पदाचे नाव आहे multitasking staff, non technical staff आणि दुसरं पद आहे ते म्हणजे हवालदार हे पद आहे. शैक्षणिक पात्रता याकरिता राहील दहावी उत्तीर्ण किंवा समतुल्य. वयोमर्यादा आहे अर्ज करणाऱ्या उमेदवाराचे वय हे एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी अठरा ते सत्तावीस वर्षे असणं आवश्यक आहे. एस सी एस टीकरता पाच वर्षाची सूट आहे. अर्जाचं शुल्क आहे जनरल आणि ओ बी सीसाठी शंभर रुपये, S C S T P W डीसाठी कोणतंही शुल्क नाही. वेतनमान याकरिता सातव्या वेतन आयोगानुसार हे वेतनमान देण्यात येईल. नोकरीचं ठिकाण हे संपूर्ण भारतभर असणार आहे. अर्ज करण्याची पद्धत ही ऑनलाईन आहे. यामध्ये अर्ज करण्याची शेवटची तारीख ही एकतीस जुलै दोन हजार चोवीस आहे. अधिकृत वेबसाईट आहे S S C dot G O V dot in. अधिक महत्त्वाच्या सूचना, या भरतीकरता अर्ज हा ऑनलाईन पद्धतीने सादर करायचा आहे. या अर्जामध्ये माहिती अपूर्ण असल्यास अर्ज अपात्र करण्यात येईल. उमेदवारांनी खाली दिलेल्या लिंकवर जाऊन अर्ज सादर करणं आवश्यक आहे. अर्ज सादर करण्याची शेवटची तारीख आहे एकतीस जुलै दोन हजार चोवीस आणि अर्ज करण्यापूर्वी उमेदवारांनी नोटिफिकेशन काळजीपूर्वक वाचणं आवश्यक आहे. अधिक माहितीकरता कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली पी डी एफ जाहिरात पाहावी.